नाही का? हा.
चांग.
ही आता ही लय.
उगाच भांडणं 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 करायला लागलात.
अगं बाई, आता चांगलं सांगायला लागली का आता स्वतः कळ काढला आली, भांडणं काढायला आली.
अगं, काल परत सुदेशला फोन करायला लागली.
उगाच भांडणं करायची नुसतं उगाच.
आणि मी माझं अंग टाकलेलं आतरून घेऊन माझं मी झोपलेले, उगाच कळ काढला आली का तर माझ्या नवरा रात्री का फोन केला?
इकडं बघ.
तुला कळत नाही का? तुला सांगितलं.
अगं, काल सुदेशला तू फोन करत होती हा की ये म्हणून, का आता काय परत तुला भांडण करायचे?
बरं, आता तू आलीस, तुला तोंडासमोर असं बोलतात नाही का?
हा.
कॅमेरा जरुरी आहे का? कॅमेरा करूनच बोलावा.
नाही, कॅमेरा कसं आहे गोष्ट माझ्या कॅमेराच आहे आता. तुझ्या भरोसा नाही, तू पलटी खातीस.
तू थोड्या थोड्या गोष्टीला कसं ग कॅमेराचं चालू, कॅमेरा चालू, थोड्या थोड्या गोष्टीला सुद्धा असतंय बाई तसं.
नाही नाही. ऐक. बरं सांग, तुझी 4-5 वेळा काल फोन केले, दोन वेळा.
त्याला मी समजायसाठी चांगल्यासाठी फोन केलाय, पण तू कॅमेरा चालू करण्याची काय गरज आहे का?
चांगल्यासाठी नाही. दोन वेळा मीच म्हणले त्याला, तीन वेळा त्याने फोन काय उचलला नाही. दोन वेळा मीच म्हणले उचल, काय म्हणती तर ये इकडं 2 मिनिटं तुला बोलायचं काहीतरी, ये इकडं.
हा, मग मी चांगल्यासाठी त्याला बोलवलं होतं.
काय बोलायचंय मला सांग ना, मला बोल.
मग मी त्याला ते सांगायचं होतं की बाबा सगळं मिटून जाऊ, सगळं चांगले व्हिडिओ काढू, कमेंट पण येतात आपले चांगले चांगले, सगळे चांगले बोलतात लोक, चांगले व्हिडिओ बना, बहिणी बहिणी भांडू नका, म्हणून तेच विचार होता माझा, म्हणून मी त्याला म्हणलेलं.
हा. होय. हा. तरी पण मग ते कमेंट चांगले करते तर तुला मन नाही की भांडणच करायचे तरी तर.
कशाला चांगलंच बोलायचं, मी चांगल्यासाठीच बोलवलं, वेगळं आता.
मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं नाही, मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं नाही, तो लपून आला तरी तर तुम्ही भडकून दिलं. तो मला 2-3 दिवस भांडत होता, मग मी तुझा पिक्चर धरला, तुझा चांगला मार जिरवला, तेव्हा तू शांत बसली.
हा, मग आता माझा आई,
आणि आता हा.
अगं बाई माझं ऐक ना, काल हा मग मी तेच म्हणते त्याला चांगलं, त्याला मी म्हणलं म्हणजे कमेंट येते चांगले की तुम्ही ताई चांगले व्हिडिओ बनवा, आम्ही तुमचे व्हिडिओ बघू, भांडणाच्या बहिणी बहिणी व्हिडिओ बनवू नका, म्हणून मी तर रात्री फोन केला की सुदेश करणार केलता फोन की तू ये बाबा इथं, आपण चांगले, तुम्ही सगळे आपण चांगले व्हिडिओ बनवू, ब्लॉग बनवू आणि पोस्ट करू, भांडण नको तर नको, त्यासाठी बोलवला.
हा, मला का तर कॅमेरा चालू करून यायला लागतोय. तू पलटी खातीस, तू खरं खोटं करतीस. हा. हम्म. होय. हम्म.
आणि तुला पण कॅमेरा चालू करण्याची काय गरज आहे का?
होय.
तू सांग आता बरी इमानदारीने.
तू येस नाही तर आता कॅमेरा चालू आहेस तर तशी बोलतीस, कॅमेरा बंद असताना तर वेगळं बोलली असती. म्हणून मला कॅमेरा म्हणून मला कॅमेरा चालू करून यायला लागतं इथंच.
जे आहे रोखते मी तुला डायरेक्ट बाई, कॅमेरा चालू असला तरी मी तुला डायरेक्ट राग आला की ते जे वाईट आहे ते बोलते, नाले कुत्रे आहे ते, तसं नसलं तरी पण जे आहे ते चांगलं खरं आहे ते खरं बोलणार मी, खोटं बोलून मी बिना कामाचं खोटं बोलणार नाही.
हा. होय. तू किती खोटं बोलतीस ना, बनवी करतीस ना, ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मी कॅमेरा चालू ठेवून आले. सगळीकडे मम्मीचं नाव खराब करायला लागली, बदनाम करायला लागली.
ते माझा प्रश्न आहे, तू नको शिकू, तू शानपणा शिकू नको, शिकू नको शानपणा, ते मी बघून घेईन, ते मी माझं बघून घेईन.
सावत्र आई सावत्र आई म्हणू म्हणू आणि सावत्र बाई. कसं काय, माझी पण आई आहे ना ती.
कळ केलीस तू, तू कळ केलीस, तू भांडण लावलेस, तू भांडण लावलेले, शांत बस.
काय म्हणती? सावत्र आई आहे, सावत्र आई आहे म्हणून मी भांडण लाईन लावलेली आहे, भांडण कळ तुम्ही केलेली आहेस.
हा, तिला मी सावत्र आहे म्हणू नाही तर सख्खी आहे म्हणू, ते माझा प्रश्न आहे, तू नको शानपणा शिकू मला.
आणि तू मला पण म्हणलीस ना, तू मला पण म्हणलीस ना सावत्र बहीण आणि सावत्र आई म्हणून.
हा, तू नको डोकं कळू, तुला कोण म्हणलं नाही कॅमेरा चालू करून ये, असं येऊन विचारायचं असतंय कॅमेरा कोणत्या गोष्टी.
हम्म. मग खरं खोटं करायसाठी कॅमेरा चालूच लागणार आहे आता.
हा, तुला तेवढा निमित्त झालं का आता बाय कॅमेरा चालू करून यायचं, कॅमेरा चालू करून बोलायचं, तुला तेच निमित्त.
हा. 2-3 वेळा आलते मी, 2-3 वेळा आलते मी, तेव्हा कॅमेरा चालू करून नव्हते आले.
हा
पण मी तिकडे सांगायचे, मी माझा स्पेशल व्हिडिओ करून, एकटीचा व्हिडिओ करून मी रूमवर सांगायचं असं आहे तसं आहे, तर तू खोटं त्याला ठरवायचीच नाही, असं नाही बोलले मी, तसं नाही म्हणून मला कॅमेरा सुरू करून यायला लागतो, कळालं?
बरं बरं, तुझंच खरं, मी नालायक. आता तुला मी खरं सांगितलं की बाबा तुझ्या नवऱ्याला
आणि मम्मीचं पण, आणि मम्मीला पण सगळ्यांना सांगायला लागली, सगळ्यांना सांगायला लागली की मम्मी माझी आई सावत्र आहे, सावत्र बहीण सावत्र आई मला त्रास देते, हाकलून देते ते ते.
हा मग तू अगं तिने मला किती मारलं, माझं अंग दुखलं, मी आजारी पडले, मला किती मारलं.
हा काय मारलं, काय मारलं तिने? मारलं? ती आई आहे, तिने दोनशे चांगल्यासाठी.
वाचवा हसत होतीस लांब लांब दात काढत बसलेलीस बाई, पण तू वाचवायला नाही आलीस. मग काय सख्खी बहीण म्हणू तुला मी?
अगे तिने ना थोडंसं मारलं, पण तुझं वरड नाही ना, त्या वरडण्याने मी हसत होते. एवढंसं मारलं ना तर तुझं वर आहे नाही का मम्मी मम्मी.
आ मी पडले, मी लागलं मला, माझ्या जीवाला माहिती.
हा वय वय तुझं आहे ना एवढंसंच आहे ना, एवढं मोठं तू करतेस, एवढंसंच आहे ना एवढं मोठं.
दुसरं आहे.
तिने फक्त असं वडलं तिने तर त्याला तू वरडायला सुरुवात केली, म्हणून मला हसायला आलं की मम्मीने फक्त हात लावलाय तर किती जसं काही लय मारले तसं वरडायला लागलीस.
जे आहे ते खरं आहे, मला मारलं, मी खाली पडले.
हा खाली पडले नाही तिने, काय तिने जास्त नाही केलं काही, तूच हाताने मुदवून पडले असशील खाली.
ही पण कमी नखरे करत नाही. तुमची ही जी युट्यूब फॅमिली आहे तुम्ही कमी नखरे करत नाही. आता ही आली, हिच्या नावावर मी चांगलं सांगितलं, सांगणार होते की बाबा ये आपण चांगले व्हिडिओ ब्लॉग म्हणू येते म्हणून, पण फोन उचलला नाही.
हा
3 फोन केले मी, 3-4 पतीने उचलले नाही फोन, आणि परत मला खोटं ठरवते.
मागच्या वेळेस मी मी फोन मग मी सांगितलं ना, मी 2-3 वेळा फोन म्हणलं नको उचलू, मग म्हणलं उचल बरं, 2 वेळा उचलायला लावला की काय म्हणते तर तू म्हणली इकडे ये, 2 मिनिटं बोलायचंय, इकडे 2 मिनिटं बोलायचंय.
बघा आता तुम्हीच. मग जे आहे ते चांगलंच बोलले
मागच्या वेळेस पण तो मला न सांगता लपून इथं आला तर तुम्ही चाड सांगितले, त्याचे कान फुग, त्याला काय कान भरलेस, तो तिथं 2-3 चांगल्यासाठी भांडण लावून दिले आमचे.
बाई, मग मी चांगल्यासाठीच केलं, आता चांगलं केलं बाईला चालायचं नाही तुला, मी अक्कल घडण्यासाठी त्याला सांगितलं, पण ते पण तुझंच ऐकलं आणि त्याने पण तुझंच खरं केलं आणि दुसऱ्याला खोटं ठरवलं.
हा वय
मला बरं नाहीये, माझं डोकं दुखतंय, तू माझ्याकडं बिनकामाच्या शानपणा करू नको.
हा तो
तू कशी आहेस बाई आणि मम्मी पण कशी आहे ना, मी चांगलं ओळखलेलं आहे, म्हणून मग चार हात लांब तुमच्यापासून, काय गरज नाही.
वय बघ बघितलं, ह्याच्यामुळेच तर मी कॅमेरा चालू ठेवते, मम्मीला पण ती वाईट ठरवती.
हा चार हात लांब आहे, काय गरज नाही.
हा मम्मीच्या इथं राहून मम्मीचं हा
तू पण कशी आहे आणि मम्मी पण कशी चांगलं माहिती. मला तर मारलं त्या दिवशी पाडून मला मारलंय, माझा हात बीत सगळं हे दुखायला लागलंय, पडले मी.
हा पाडून मारलं नाही मम्मी, फक्त तुला असं धरलं तर तू खाली पडलीस आणि मम्मी तुला मारलं नाही, मारलं असतं ना तर लय मारलं असतं, फक्त मम्मीने तुला धरलेलं.
हा आणि हसत बसली, हसली पण ती माझ्या बाजूला आली, तिला माया नाही आली की बाबा आपली बहीण पडली उचलावा,
असं नाही, मम्मीने मला ढकललं, मम्मीने मला ढकललं इथं मला कमरेला लागलं, तिचे बांगडे का काय आहे ते इथं मला कमरेला लागलं म्हणून तिने बाई आहे ना एवढे मोठे व्हिडिओ आहे, तिने फक्त तुला धरलंय, ते खाली पाडले गेलं ते तुम्हाला नाही पडले असेल की आयो आयो वरडायला लागलीस, ते नाटक होतं तुझं.
म्हणजे तिला एवढंच लागलं आणि मी पडले त्याचं ते तुला लागलं ते एक नाटक.
तर मी आताच सांगते की सुदेशला फोन करू नको आणि त्याला काही बोलू नको.
दादा तू इथे ये.
मला माहिती आहे तू त्याला फोन केलास, तू त्याला काही बोललीस.
हा बाई मला कळतंय, मी चांगल्यासाठीच बोललो, आता त्याला पण फोन करणार नाही, काय गरज नाही.
हा नाही बोलवायचं. मागच्या वेळेस आहे ना तुम्ही लय तमाशा केलास, त्याचे कान फुगून देतीस, मला माहिती आहे.
हा तू काय चांगले व्हिडिओ बनणार नाही, मिळून मिसळून राहणार नाही, करणार नाही, तू काय त्यातली बाई नाही, तू नालायक आहे, तुला काय जे करते ते कर जा.
आणि त्याला पण मी तुम्हाला सांगू नको कसं करायचं काय करायचं हे ते ते मला पण कळतं.
हा चांगलं बोललं तरी आपणच चुकीचं आणि वाईट बोललं तरी आपणच चुकीचं.
हा हा
चांगलं बोललं वाईट तर बोललं तर लय चुकीचं, पण चांगलं बोलून पण ना नाव बदनाम होतं.
हम्म
ह्या तसल्याच आहेत ते मम्मी संग पण मी जास्त बोलत नाही, हिच्या संग पण नाही, काय फरक नाही.
हा मम्मीचंच नाव खराब करते बघा. मम्मीला इतकं तिने उलट जीव लावायला पाहिजे, इतकं मम्मी मला समजते की मग तर मम्मीचंच नाव खराब करते.
हा मग काय करायचं बाई, तू मला खाली पाडलं.
आता इथं आहे का मम्मी, आहे का इथं? आता इथं मम्मी आहे का? तरी पण मी मम्मीलाच बोलते ना चांगलंच. इथं मम्मी असतं म्हणले असे बघ, मम्मी समोरच मुद्दा म्हणून बोलती, ऐकते नाही.
हा मग ती तुझं ऐकती, तुझ्या बाई ही सांगत तसं ऐकती, ही कुत्री सांगती मम्मी असं नको करू ग, तशी ती मारती ते पण सांगते ही आगावी ती आगावी, तसं हिचं ऐकते ही मम्मी मग हिचं ऐकती.
मी तसं तिच्या संग वागते, मी तसं तिच्या संग वागते चांगलं. हा बरं तू मोठी पोरगी आहेस, तू मोठी पोरगी आहेस, मम्मी तुझं पण ऐकलं पाहिजे ना, पण तू हाय त्या लायकीची म्हणून तुझं कोण ऐकत नाही.
हा आपण आपल्यालाच चांगलं म्हणतो, दुसऱ्यालाच वाईट म्हणतो.
हा, तुझी पण पोरगी आईला आहे ना, तिला चार लेकरं आहेत, आईला चार लेकरं एक समानच आहेत. ती तुझं पण ऐकणार, माझं पण ऐकणार. तू तर नीट सांग ना, सरळ सांग ना खरं खरं. ती तुझं का नाही ऐकणार? तू बनवा बनवी करून सांगशील तर ती तुला बोलणारच ना, का तर तिला पहिलेच माहीत असते खरं काय आहे.
बाई मी हा
आणि तू त्यात खोटं सांगितलं तर मग ती तुझ्याकडनं तिला ते बोलणारच ना, आणि माझ्याकडनं खरंच बोलणार ना.
तेच चांगलं चांगला व्हिडिओ बनवायला या म्हणलं तर नाही. आता नवऱ्याला फोन केला तर उलटच अर्थ काढला, उलटच समजती, स्वतःच खरं करते.
चांगलं चांगलं व्हिडिओ काय आहे? हा,
दुसरं नालायक लोक ही शानी लय सुरती बाई.
आता लय साजूक झाली चांगलं व्हिडिओ बनवायला.
उगाच म्हणते ना, काना मागून आले शाने झाली ही लय शाने सुरती, दुसरे येड्याच बाया, हीच लय शाने सुंदर ही लय, हिच्या नादी लागायला पुरत नाही.
होय. हा हा, आता बघा, आता शिकवायला लागली चांगले व्हिडिओ बनवायचे. पहिलं काय केली, एवढा तमाशा केलाय.
मग बाई मी चांगलं का म्हणलं, कमेंट चांगले आल्या, लोक चांगले बोल म्हणले म्हणून.
आणि मम्मीचं पण नाव खराब, मम्मीचं पण नाव खराब करायला लागली. आणि आता म्हणती मम्मीचं नाव घेऊ खराब करून आता म्हणायला लागली की चांगले व्हिडिओ बनवू. हा, आईचं नाव कोण खराब करतं का? सावत्र आई आहे म्हणतं का कोण? मला तर म्हणून द्या, मम्मीला तर म्हणायला पाहिजे ना चांगले माझी आई आहे, कसे का असं ना मारलं मला काय नाही वाईट वाटलं, मारलं तर तिला ते सावत्र आई म्हणती.
मग ती चांगली वाईट ते माझा प्रश्न आहे, तू नको शहाणपणा शिकू, तू शहाणपणा शिकू नको, ते मी माझं ठरवण, ती चांगली का वाईट ते मी माझं बघून घेईन, तू नको शिकू मला, तू नको सांगू.
हा, मग मा सांगायचं काम आहे, ते माझी पण आई आहे, सांगायचं काम आहे की तिला तसं बोलू नको, तिला चांगलंच बोल.
हा
तिने मारलं ना तुला दोन चापटी तरी ती आई आहे, ते चांगल्यासाठीच मारणार का वाईटसाठी?
हा मग तिने मारली तरी त्याचं काही नाही.
तिने मला जरी मारलं ना, तिने त्या दिवशी मला येऊन खाली एक मुस्कळीत मारली, तेव्हा तर मी व्हिडिओ चालू ठेवला नव्हता. मी म्हणलं कशाला माझ्या आईचं नाव, आईने मारलं चांगल्यासाठीच मारलं असेल ना, पण ही इतके त्रास द्यायला लागली.
हा तिने मारलं,
मम्मी म्हणली तिच्या नको नादी लागू, मला मारलं ती तर आली, पण ही इतका त्रास द्यायला लागली, तू काच तिला असं केलं, काच त्या नवऱ्याला केलं, त्या नवऱ्याने मला काच मारलं, म्हणून मला इथं शेवटी यायला लागले.
तिने मला मारलं ते सगळं मान्य आहे, तिने मला मारलंय ते केलं, मग तुझं काम आहे का नाही उचलायचं? तुझं काम आहे का नाही उचलायचं मला?
काय उचलाय
ए, काय चाललंय का? हा,
चांग
ही आता ही लय
उगाच भांडणं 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 करायला लागलात.
अगं बाई आता चांगलं सांगायला लागली तर आता स्वतः काळ काढला आली, भांडणं काढायला आली.
अगं काल परत सुदेशला फोन करायला लागली.
उगाच भांडणं करायची नुसतं उगाच.
आणि मी माझं अंग टाकलेलं आतरून घेऊन माझं मी झोपलेले, उगाच कळ काढला आली का तर माझ्या नवरा रात्री का फोन केला?
इकडं बघ.
तुला कळत नाही का? तुला सांगितलं होतं? हा,
हा, मी इतके दिवस आले का? 3 दिवस मी व्हिडिओ पण काढत नाही, मी 3 दिवस आले पण नाही.
तुला काय सांगितलं? घरी ये जाऊ नको तिकडे म्हणून शनी आले तर इकडची कसं त्या पोरच्या मागे येत जाऊ नको.
रात्री सुदेश म्हणून म्हणून मी ना इकडनं आले, मम्मीला माहित पण नव्हतं, पण तिला आवाज गेला, ती आली इथं.
अगं बाई माझं मी झोपलेले आणि मी सुदेशला 3-4 फोन केले की सुदेश आपण चांगले भेटू, भांडण नको, सगळे मला म्हणतात लोक कमेंट
रात्री रात्री
ही काय बोलली ती मी रात्री ऐकत होते, मी गपचूप काय म्हणत होती त्याला, चांगलीच बोलली त्याला ती, पण तू कशाला मग आलीस इकडं?
करून की चांगलं राहा.
त्या पोरच्या मागं तू ये जाऊ नको इकडं.
नाही म्हणती,
आलीस की झालं का तुमचं दोघंच भांडण चालू होतं?
रात्री म्हणती इकडे ये, 2 मिनिटं तुला बोलायचंय, 2 मिनिटं इकडे ये बोलायचंय.
आणि तुला आता कोणी बोलला का तू ऐकून आलीस? मग मी आतरून घेऊन माझं मी झोपलेले, हिला कोण आली तर आली बरं येऊन दे ना, पण चालू करून कॅमेऱ्याची काय गरज आहे?
चालू करून आले की का तर ते खोटं खरं काही खरं असेल तिचं खोटं तर ती नाही म्हणती असंच मी नाही बोलले, तसंच नाही बोलले म्हणून मला काय.
खाली उतर. हा ती स्वतःच खरं समजती.
हा
तिला ती जाऊ दे, काय बोलण्यात अर्थ नाही, काय लोकांना काय नाही, सगळं एका मानाच्या मन आहे, जाऊ दे, काय करायचं ते करा.
बर.